भाऊली उमेश सोट समाजाच्या तरुणाची जातीच्या प्रतिष्ठेपाई जातीच्या माणसांनी धनगर समाजाच्या या अठरा वर्षाच्या तरुणाची हत्या केलेली आहे साधारणपणे दोन महिन्यापूर्वी या मुलाचा डोक्याचा भाग सोडून डोक्याच्या खालील सर्व हाडस चुरा करून या मुलाला पोलीस येईपर्यंत दीड ते दोन तास आरोपी दिली त्या मुलाच्या वडिलाला भावाला सरपंचांना बावकीतल्या लोकांना जवळ येऊ दिलं नाही त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर तो मुलगा कोमात गेला आणि त्यानंतर कालच्या सहा तारखेला त्या मुलाचं निधन झालं दोन तीन दिवसाच्या सोशल मीडियामधून या मुलाच्या हत्येसंदर्भात या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजापर्यंत ही बातमी केल्यानंतर आम्ही काल टाकळी गावामध्ये भेट दिल्यानंतर मुलाचे वडील मुलाची आई मुलाचे आजोबा चुलते सगळे सरपंच गावचे सगळे नातेवाईक मंडळी इथं उपस्थित आहेत आणि आम्ही प्रेस घेत आहोत प्रेस यासाठी घेत आहोत की उच्च जातीच्या लोकांनी जातीच्या प्रतिष्ठेपायी एका धनगर समाजाच्या पिवराचा बळी घेतलेला आहे मुलगा अठरा वर्षाचा आहे आणि त्यांची मुलगी वीस वर्षाची <coughs> गोविंद रंगनाथ डुरे नावाचा आरोपी या मुख्य आरोपी हा अशा दहा पंधरा लोकांनी दहा पंधरा लोकांनी या मुलाची हत्या केलेली आहे हत्या केल्यानंतर मुलाच्या आईवडिलांनी दोन एकर जमीन विकून गेल्या दोन महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार करण्याचा प्रयत्न केला तो दोन महिने मृत्यूशी झुंज देत होता अखेर कालच्या सहा तारखेला त्याची डेथ झाली त्या आरोपीने मुलाच्या आई वडिलांना भावाला सुद्धा मारलेला आहे आईला धमकी दिलेली आहे वर डोळे केले तर बघा किंवा कोणाला सांगाल तर बघा अशा पद्धतीची धमकी देऊन त्यांना दहशतीमध्ये ठेवलेला आहे हा जो मुख्य आरोपी आहे गोविंद रंगनाथ टुरे आता प्रश्न निर्माण होतो की या महाराष्ट्रामध्ये इतर समाजातल्या लोकांनी खालच्या समाजातल्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या मुलांचा बळी जातो त्यांच्या बाबतीत अशा घटना घडतात महाराष्ट्रामधलं आत्ताचं वातावरण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि हे वातावरण सुरू असताना एका बाजूला या महाराष्ट्राचे पक्षप्रमुख बीड जिल्ह्यामधले खासदार आमदार लोकप्रतिनिधी स्वतःला सोशल वर्कर समजणारे सिलेक्टिव्ह प्रोग्राम राबवणारे सोशल वर्कर या सगळ्या लोकांना आव्हान आहे बीडला गँगवारचं बीड म्हणून ओळखलं जातं त्याच लातूर जिल्ह्यामधला हा गोविंद रंगनाथ डुरे नावाचा हा आरोप आहे या आरोपीची बॉडी लँग्वेज बघा याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत याच्या हातामध्ये पिस्टन आहे याला गुंड म्हणून याची प्रवृत्ती साबूत करायची आहे कांचन नावाच्या कांचनदा नावाच्या टोपण नावानं हा वावरतो याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आपल्या जातीच्या प्रतिष्ठेपाई या आरोपीनं अठरा वर्षाच्या मुलाची हत्या केलेली आहे आय टी आय मध्ये शिकणारा मुलगा आणि सांगितलं जात आहे प्रेम प्रकरणातून जातीच्या प्रतिष्ठेपाई एका धनगर समाजाच्या आय टी आय मध्ये शिकणाऱ्या काबाड कष्ट करणाऱ्या त्याचे आई वडील इथं बसलेले आहेत या आई वडील आणि भावालाही या माणसानं मारहाण केलेली आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ओबीसी चा आंदोलक म्हणून काम करत असताना गेल्या अनेक दिवसामध्ये इथल्या लोकांनी आमच्यावर जातीवादी म्हणून शिक्का मारला आर्थिक देवाणघेवाणीतून हत्या झाल्या त्याच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळ निर्माण झालं झालं पाहिजे आरोपीला शिक्षा झाली पाहिजे यामध्ये दुमत असायचं कारण नाही पण हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये उच्च जातीने खालच्या जातीच्या लोकांना आजपर्यंत कशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे लातूर जिल्ह्यातल्या टाकळी गावातलं हे उदाहरण आहे आता माझा सवाल आहे या महाराष्ट्रामधल्या प्रमुख नेत्यांना प्रिंट मीडिया सगळ्यांना माझी विनंती आहे ज्या पद्धतीने सिलेक्टिव्ह प्रोग्राम एखाद्या माणसाचा राजकीय मोठ्या व्यक्तीचा बळी घेण्यासाठी इथं प्रोग्राम राबवले जातात मग पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर मधल्या गिरी गोसावी समाजातल्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली पण मीडिया असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा खासदार असतील किंवा शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्र्यांना पत्र बीड बीड जिल्ह्यामधल्या दादागिरीविषयी असेल जिल्ह्यामध्ये दादागिरी पण या लातूर मधल्या अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये कोण पत्र लिहिणार तुम्ही मला म्हणाल जातीय पदातून तुम्ही बोलताय का आम्ही आरोपीची जात शोधत नाही पण तुम्ही खालच्या जातीच्या मुलानं अशा पद्धतीतनं खालच्या मुला खालच्या जातीतल्या मुलाचा खालच्या जातीतल्या लोकांचा तुम्ही अशा पद्धतीनं बळी घेणार आहात का हा प्रश्न या महाराष्ट्रात महाराष्ट्राला आम्ही विचारत आहोत आणि माउली उमाकांत सोट या अठरा वर्षाच्या धनगर समाजाचं कोरग मारलं गेलंय त्याला न्याय मिळणार का हा सवाल आमचा इथल्या व्यवस्थेसमोर आहे यामधले या किती आरोपी आहेत यामध्ये तक्रारी या गुन्ह्यामध्ये सामील आहेत त्यामध्ये किती आरोपी अटक झाले सहा आरोपींना अटक झालेली आहे अजून आरोपी अटक होणे बाकी आहे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली पाहिजे आणि जात वर्चस्वाच्या माध्यमातून ऑनर किलिंग साध्या भाषेत सांगायचं म्हणलं तर सैराट सैराट चित्रपटात जी घटना घडली तशीच घटना या टाकळी गावामध्ये लातूर शहराजवळ घडलेली आहे एक धनगर समाजाचं पोरग मारलेलं आहे मी यासाठी जातीचा उल्लेख करतोय की जात प्रतिष्ठेपाई हे पोरग मारलंय आर्थिक देवाणघेवाणीतून किंवा इतर गुन्ह्यामधून जर काही गोष्टी झाल्या असतील तर मी जातीचं नाव घेतलं नसतं पण खालच्या जातीच्या पोराला खालच्या जातीच्या लोकांचा जीव एवढा स्वस्त आहे का प्रश्न उपस्थित मी हा करत आहे की जे जे म्हणून स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजून घेतात त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या पिस्टल विषयी या गुन्हेगाराविषयी या महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला जाणार आहे का या व्यक्तीवरती याच्या याची बॅक हिस्ट्री काढावी या आरोपीवरती अनेक गुन्हे दाखल आहेत खुनाचा गुन्हा सुद्धा या व्यक्तीवरती दाखल आहे याच्या घरामध्ये हातीर आहेत असं बोललं जातात आवाजात त्याची ही चौकशी झाली पाहिजे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसानी खालच्या जातीतल्या माणसाचा खून केलेला आहे का तरुण मुलाचा खून केलेला आहे का अठरा वर्षाचा मुलगा आणि मुलीचं वय वीस वर्ष दोन वर्षाने मुलगी मोठी आहे या मुलाच्या आई वडिलानं भावानं भावकीतल्या माणसानी या मुलीच्या आई वडिलाला त्यांच्या घरामध्ये जाऊन या मुली संदर्भात कल्पना दिलेली होती ही तुमची मुलगी या मुलीला तुम्ही समजावून सांगा ही भूमिका या मुलाच्या आई वडिलांनी घेतलेली असून सुद्धा या मुलाची हत्या करण्यात आलेली काय मागणी गुन्हे तर दाखल झालेलेच आहे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे नाहीतर साक्षीदारांना फोडण्याचाही प्रयत्न यांच्याकडून होऊ शकतो परत हे या माऊली सोड त्यांचं कुटुंबीय त्यांची भावकी त्या गावामध्ये राहते या लोकांना संरक्षण भेटलं पाहिजे त्यांच्यावरती दहशत आहे आणि या खुनाची फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालली पाहिजे आणि आरोपीला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा होईपर्यंत कोर्ट सुनावेल की शिक्षा झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे ठीक आहे फाशीची शिक्षा होईल पण त्याला दोन महिने तो भोगत होता तुम्ही आताच का त्याचा गेल्यानंतर आला कारण वेदना भोगत असताना इथलीच प्रक्रिया चालू होती त्यावेळेस त्यावेळी जर ही प्रकरण आम्हाला कळलं असतं या लोकांनी जर सोशल मीडियातून आता देत झाल्यानंतर सोशल मीडियामधून मी राहतो सांगली जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडतात ही सोशल मीडियामधून या घटनेचं गांभीर्य पाहून आम्ही इथंपर्यंत आलेलो आहोत जर आम्हाला हीच गोष्ट त्याच वेळी कळली असती तर त्यावेळी आम्ही इथं आलो असतो यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बळगायचं कारण नाही सोशल ही बातमी आई वडील दोन एकर जमीन विकून वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च त्या मुलाला त्या प्रक्रियेमधून बाहेर काढण्यासाठी त्यांनी वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च केलेले आई वडील अशिक्षित आहेत आई वडिलांना जर याच भांडवल करायचं असतं या लोकांना राजकारण करायचं असतं या लोकांना जातीय मोर्चे काढायचे असते कुणाला तरी टार्गेट करायचं असलं तर त्याही गोष्टी हो झाल्या असत्या पण गरीबाच्या हत्येला खालच्या जातीच्या लोकांना त्यांच्या मृत्यूला किंवा मा, त्यांच्या माणसांना किंमत नाही का माझा ना असा अजून एक प्रश्न आहे तुमच्याच समाजाचा त्या ठिकाणी सरपंच होते तुमच्या शेजारी बसलेले जे कार्यकर्ते आहेत गोयकर त्यांनी म्हणते तुम्ही गावात येऊ नका जाती हे निर्माण करू नका मला वाटतं या विषयाला डायव्हर्ट करता या विषयासंदर्भात बोला माझं म्हणणं असं आहे की या आरोपीला लवकरात लवकर या आरोपी आणि त्यांच्या सह आरोपींना सगळ्यांना अटक करण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा विषय चालवण्यात यावा जो तुम्ही आरोपी अटक झालेला आहे हा हा आरोपी अटक झालेला आहे पण याची बँक हिस्ट्री पण तपासावी आणि सामूहिक गुन्हा असल्यामुळे मोकाखाली कारवाई करता येते का मोकाचा गुन्हा यांच्यावरती दाखल करावा हाय ही आमची मागणी आहे कारण सामूहिक दहा पंधरा लोकांनी मारहाण केलेली दहा पंधरा लोकांनी हा बले घेतलेला आहे तुम्ही हातामध्ये नेमकं हे प्रकरण काय आहे आणि आता तुम्ही या मध्ये कसा लढा उभारताय आणि काय मागणी आहे तुमची सरकारकडे आमची सरकारकडे हीच मागणी आहे की एका धनगर समाजाच्या तरुणाची हत्या झालेली आहे आज तीन चार दिवस झालेले आहे यातले अर्धे आरोपी अटक झालेले आहेत अर्धे आरोपी अजून मोकात आहेत त्या आरोपींना अटक झाली पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे आणि ह्या सामूहिक सर्वांनी एकत्रित मिळून पद्धतशीर कट रचून या मुलाची हत्या केलेली आहे आणि जात प्रतिष्ठेपायी अनर किलिंग असं असं म्हणलं म्हणावं लागेल जात प्रतिष्ठेपायी इथं आम्ही देश स्वतंत्र झाल्यापासून आणि त्याच्या अगोदरपासून इथं जात वास्तव कमी व्हावं जातीमधली तेड कमी व्हावी म्हणून इथं सर्व गोष्टी घडत असताना कायदा हातात घेऊन ऑनर किलिंग हा या माऊली सोट यांच्या संदर्भात झालेला आहे या गुन्हेगाराला या गुन्हेगाराची पार्श्वभूमी या गुन्हेगाराचा फोटो याच्या हातामधले पिस्टन याच्यावरचे अनेक गुन्हे याच्या घरामध्ये हत्यारं आहेत हा सराईत गुन्हेगार आहे रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे या आरोपीला आणि त्या सर्व आरोपींना एकत्रित मोक्का खाली यांच्यावरती कारवाई करावी ही आमची मागणी आहे या प्रकरणामध्ये पोलिसांनी हलगर्जी केली असं वाटतं निश्चित हलगर्जी केलेली आहे कारण ही घटना या मुलाला मारहाण करून जवळजवळ दोन महिने होत आलेले मला वाटतं अलीकडच्या सत्तावीस ऑक्टोबरला मारलं हां या बारा एक तारखेला फाडला पोलीस हायगाई केली

महाराष्ट्रामधलं वातावरण एवढं गडूळ असताना एवढं अस्वस्थ असताना पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी एवढे शांत कसे काय बसतात यांच्या पाठीमागं कुणाचा वरद असता आहे का या आरोपींनी पोलीस डिपार्टमेंटवरती काही प्रभाव टाकलाय का दबाव टाकलाय का या गोरगरीब माणसांच्या मनामध्ये जे ते दहशतीखाली आहेत दहशतीखाली वावरत असताना था गेल्या दोन महिन्यामध्ये त्यांनी कुठलीही त्या मुलाला वाचवणं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवला स्वतःची जमीन विकली वीस पंचवीस लाख रुपये घालवले पण तो मुलगा कोमातन बाहेर पडू शकला नाही त्याची डेथ झाली निश्चित पोलीस डिपार्टमेंटचं या केसकडे दुर्लक्ष दुर्लक्ष होतय आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या या हैगईच्या विरोधामध्ये मोर्चा सुद्धा काढणार आहोत मोर्चा काढून सगळं थांबेल असं वाटते पण पुन्हा या घटना घडायच्या नसतील या यंत्रणेवर दबाव पाहिजे की नको त्यांना तर खुर्चीवर हकालपट्टी झाली पाहिजे असं तुम्हाला विषय असा आहे अर्ध्या आरोपींना अटक झालेली आहे प्रशासन न्यायव्यवस्थेवर आम्ही विश्वास करणारी माणसं आहोत जर दुसऱ्या आरोपींना सगळ्या आरोपींना अटक केली त्यांच्यावर प्रॉपर पद्धतीनं गुन्हे दाखल झाले तर बाकीचा विषय उरतच नाही सी आय कडे तपास द्या अजून काही गोष्टी करा त्या आरोपी बाहेर सुटणार नाही याची काळजी घेतली पाहिजे साक्षीदार फोडले जाणार नाही याविषयी काळजी घेतली पाहिजे आणि या घटनामध्ये जर येऊ घातलेल्या चार दिवसामध्ये जर हायगाई झाली तर आम्ही मोर्चा काढायला मोर्चा काढणार आहोत आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी नाही पण लातूर मध्ये त्या पोलीस स्टेशनवर मोर्चा जरूर काढू आणि आज आम्ही त्या पोलीस स्टेशनला भेट द्यायला सगळेजण जाणार आहोत काय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी त्या पोलिस अधिकाऱ्यांना भेटायला आम्ही जात आहोत वरिष्ठ अधिकाऱ्यांना नाही का भेटणार वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुद्धा भेटणार पण या पोलीस अधिकाऱ्यांनी नक्की आजपर्यंत काय काय केलंय याची आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन माहिती घेणार आहोत धन्यवाद